बहुप्रतीक्षित अशी ठाकरे बंधूंची युती ही थोड्याच वेळापूर्वी झालेली आहे. अधिकृतपणे या युतीची घोषणा झालेली आहे. खुद्द उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी आपण मुंबई महानगरपालिकेमध्ये एकत्र लढतोय, मराठी माणसासाठी एकत्र लढतोय हे जाहीर केलेलं आहे. पण जागा वाटपाचा मुद्दा अद्यापही सुटलेला नाहीये किंवा आपण म्हणूया की या नेत्यांमध्ये किंवा या पक्षांमध्ये हा मुद्दा सुटलेला आहे, परंतु तो माध्यमांद्वारे किंवा सर्वसामान्यांपर्यंत अद्यापही पोहोचलेला नाहीये की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे किती आणि कोणकोणत्या जागांवर लढणार आहेत. आता अर्थात जागा वाटपच आपल्याला जर समजलेलं नाहीये किंवा तो जर आकडाच आपल्याला समजलेला नाहीये तर मग आपल्याला उमेदवार तरी कसे समजणार. पण पहिला उमेदवार मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा आता जाहीर झालाय असं मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला वाटेल की मी कसं सांगते जर उद्धव आणि राज ठाकरे यांनीच सांगितलेलं नाहीये तर. तर मी यासाठी सांगते कारण त्या उमेदवारानेच स्वतः आपलं नाव मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी घोषित केलंय आणि हा उमेदवार हा महिला उमेदवार आहे. या महिला उमेदवार आहेत, त्या मोठं नाव आहे ते मुंबईतलं, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातलं, आणि त्यामुळे हे नाव नेमकं कोणतं आहे, त्यांनी असं परस्पर कसं काय आपलं नाव जाहीर केलं आणि एकंदरच त्यांच्या नावाबद्दल जी साशंकता होती ती कशामुळे होती आणि काय काय त्यांनी आपलं हे नाव जाहीर करताना सांगितलं हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे लगेच आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तुम्ही मगाशी माझा पहिला व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की उद्धव आणि राज ठाकरे यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यातले काही मुद्दे मी जेव्हा सांगितले तेव्हा मी हाही मुद्दा सांगितला की जागा वाटपाचा आकडा हा मी तुम्हाला सांगणार नाहीये असं राज ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून या जागा वाटपामुळेच या युतीच्या घोषणेचं गाडं अडलेलं होतं किंवा हे जागा वाटप अत्यंत महत्वाचं आहे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि यावरून कुठे ना कुठेतरी मतभेद काही जागांवर असू शकतात. दोन्ही पक्षांची ताकद एका जागेवर आहे अशीही असंही चित्र मुंबईमध्ये दिसू शकतं, कारण मनसे आणि शिवसेना हे तसे त्यांचा जो मतदार आहे तो एकच मानला जातो. त्यामुळे जागा वाटपावरून ठाकरे बंधूंच्या युतीच्या घोषणेला, अधिकृत घोषणेला वेळ झाला वगैरे ह्या सगळ्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून होत आहेत आणि म्हणूनच पत्रकारांना आणि सर्वसामान्य लोकांना असं हवं होतं की त्यांनी आज जागा वाटपाचा जो आकडा आहे तो जाहीर करावा. किंबहुना तिकडे जे संजय राऊत उद्धव ठाकरे यांच्या बाजूलाच बसले होते त्यांनी सुद्धा एक दोन वेळा प्रयत्न केले की जागा वाटपाचा आकडा आपण आज सांगून टाकावा, पण राज ठाकरे यावर ठाम होते की आता आपण जागा वाटपाचा आकडा सांगणार नाही आहोत आणि त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे सुद्धा ठाम होते. म्हणून जागा वाटप किती आणि कोणाला कसं होणार आहे या संदर्भातली जे काही गुपित आहे किंवा जो काही सस्पेन्स आहे तो अजूनही कायम राहिल्याचं आपण पाहतो आहोत. आता हे सगळं झालं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातलं, पण तरी सुद्धा एक उद्धव आणि राज ठाकरे यांचा उमेदवार मात्र आता फुटलेला पाहायला मिळतो. आता हे कसं आणि हा उमेदवार कोण, तर हा उमेदवार आहे मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर. होय, या उद्धव आणि राज ठाकरे यांच्या युतीचा पहिला अधिकृत उमेदवार मुंबई महानगरपालिकेसाठी असणार आहेत किशोरी पेडणेकर. आता हे कशावरून, तर किशोरी पेडणेकर यांनी स्वतःच या संदर्भातली प्रतिक्रिया दिली आहे आणि मी शंभर टक्के माझ्या वॉर्डमधून लढणार आहे आणि शंभर टक्के जिंकणार आहे असं किशोरी पेडणेकर यांनी सांगून टाकलं. आता बघा, दोन हजार सतरा साली किशोरी पेडणेकर या दक्षिण मुंबईतील एकशे नव्याण्णव वॉर्ड क्रमांकामधून जिंकून आल्या आणि त्यानंतर त्या मुंबईच्या महापौर झाल्या. कोविड काळामध्ये सुद्धा किशोरी पेडणेकर यांचं काम हे प्रचंड गाजलं, वादग्रस्तही ठरलं, काही प्रमाणामध्ये अनेक आरोपही झाले आणि त्यांनी काम केलं जे काही मुंबईमध्ये त्याची काही प्रमाणामध्ये जसं कौतुक झालं तशीच टीका सुद्धा झाली. पण त्यानंतर आता किशोरी पेडणेकर यांना या निवडणुकीमध्ये संधी मिळते का अशा पद्धतीचं प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. याचं कारण काय आहे, तर या वेळेला दोन्ही ठाकरेंकडून म्हणजे उद्धव आणि राज या दोन्ही ठाकरेंकडून या निवडणुकीमध्ये तरुण किंवा नव्या चेहऱ्यांना अधिकाधिक संधी दिली जाईल असं एक साधारणतः फॉर्म्युला ठरल्याचं किंवा असा एक विचार ठरल्याचं समोर येत होतं. आणि त्यामुळे युवा सेनेतील सुद्धा अनेकांना यातून संधी मिळेल अशा पद्धतीचं सुद्धा एक जे काही चर्चा आहेत त्या सुरू होत्या. त्यामुळे जर तरुण आणि नव्या चेहऱ्यांना जर संधी मिळणार असेल तर मग किशोरी पेडणेकर यांना यावेळेला संधी मिळणार नाही कदाचित. जरी त्या ज्येष्ठ असतील किंवा जरी त्या अनुभवी असतील तरी सुद्धा यंदाच्या निवडणुकीमध्ये त्यांना ही संधी मिळणार नाही अशा पद्धतीची साशंकता होती. परंतु आज उद्धव आणि राज ठाकरे यांची ही युती जाहीर झाल्यानंतर किशोरी पेडणेकर यांनी स्वतः आपलं नाव घोषित केल्याचं पाहायला मिळालं. मी शंभर टक्के माझ्या वॉर्डमधून लढणार आहे आणि मी शंभर टक्के जिंकणार आहे हे किशोरी पेडणेकर यांनी सांगितलंय. आणि त्यामुळे आता अशा चर्चा सुरू झाल्यात की उद्धव आणि राज ठाकरे यांचा पहिला उमेदवार त्यांनी न सांगताच फुटलेला आहे. दक्षिण मुंबईतील वॉर्ड क्रमांक एकशे नव्याण्णव मधून त्या लढल्या होत्या. आताचा त्यांचा वॉर्ड सुद्धा अर्थातच तोच वॉर्ड असेल आणि त्या त्या वॉर्डमधून लढतील आणि जिंकतील असा आत्मविश्वास त्यांना आहे. आता एक नाव तर बाहेर आलेलं आहे, पण बाकीची जी नावं आहेत त्यावरचं जे काही आपण म्हणूया की खल आहे तो अद्यापही सुरू आहे असं म्हटलं जातं. काही प्रमाणामध्ये नावांची निश्चिती सुद्धा झाली आहे, जागांची निश्चिती सुद्धा झालेली आहे. पण विरोधकांना म्हणजे ठाकरे यांच्या विरोधकांना, अर्थात जे आताचे सत्ताधारी आहेत राज्यातले, त्या महायुतीला, विशेषतः भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला आपली नावं कळू नयेत उमेदवारांची म्हणून ही नावं जाहीर केली जात नाहीयेत असं सुद्धा समजतंय. त्यामुळे अचानक धक्का द्यायचा असं ठाकरे बंधूंचं साधारणतः एक सूत्र असल्याचं पाहायला मिळतं.
महायुतीनं सातत्यानं ठाकरे बंधूंना अत्यंत हलक्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय जेव्हापासून त्यांच्या युतीच्या घोषणा झाल्या आहेत. आजही जर आपण भाजप नेत्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या असतील तर त्याही फार अशा आहेत की ठाकरेंच्या एकत्र येणाऱ्या आम्हाला काहीही फरक पडत नाही. पण येत्या काळात जेव्हा ठाकरे यांच्या सभा सुरू होतील, जेव्हा खऱ्या अर्थानं या प्रचाराला सुरुवात होईल, जागा वाटप होईल आणि उमेदवार जाहीर होतील, त्यानंतर खरं कळणार आहे की कुणाला कुणाच्या असण्याचा फरक पडतोय राजकीय दृष्ट्या किंवा नाही पडत आहे, एकत्र येण्याचा फरक पडतोय किंवा नाही पडतोय. तर मग येता येणारा काळच ठरवणार आहे. पण असं म्हटलं जातं साधारणतः की युतीची अधिकृत घोषणा होण्यासाठी ठाकरे बंधूंना थोडासा उशीर झालेला आहे आणि त्यामुळे आता फार गिअरअप होऊन प्रचार, सभा आणि या दृष्टीनं सगळी तयारी ही मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं आता करायला लाग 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 लागायला हवी आहे. तशा पद्धतीची तयारी ही आता करणं हे अपरिहार्य आहे आणि ती प्रचंड ताकदीनं आणि तितकीच वेगानं केली गेली जावी अशा पद्धतीच्या साधारणतः प्रतिक्रिया येत आहेत. आता हे सगळं झालंच, आता या संदर्भातल्या सगळ्या ज्या काही बातम्या येतील, आता तर अधिकृत घोषणा झाली आहे म्हटल्यावर या दोन्ही पक्षांकडे लक्ष असणार आहे आणि त्यांच्या उमेदवारांकडे, त्यांच्या एकंदर सगळ्या हालचालींकडे आपलं लक्ष असणार आहे आणि त्या संदर्भातल्या सगळ्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. पण हा जो पहिला उमेदवार आहे किशोरी पेडणेकर, ज्यांनी स्वतःचं नाव स्वतः घोषित केलंय, शंभर टक्के खात्री दिली आहे, त्यामुळे त्याविषयी तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, तुमची काय प्रतिक्रिया आहे किशोरी पेडणेकर यांच्या कामाविषयी एकंदरच तुमचं काय मत आहे, त्या काही प्रमाणामध्ये वादग्रस्त राहिलेल्या आहेत तर त्याविषयी तुमची काही मतं असतील, काही तुम्हाला बोलायचं असेल तर ते नक्की सांगा. आणि या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा जो नव्या आणि तरुण चेहऱ्यांना संधी देण्याचा एक विचार आहे त्याविषयी सुद्धा काय वाटतं हे सुद्धा आम्हाला सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका आणि अर्थातच ठाकरे बंधूंच्या अधिकृत घोषणेच्या दृष्टीनं तुमच्या मनामध्ये जर काही भावना असतील, कुठल्याही प्रकारच्या चांगल्या वाईट, सकारात्मक किंवा नकारात्मक काहीही असेल, तुमचे काही अंदाज असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला सर्वसामान्यांची मतं ही लक्षात येतील. धन्यवाद.